तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे 10:45 वाजलेले आहेत आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, आता दहावीची परीक्षा चालू म्हणजे सुरू असल्याने काय होतं माहिती आहे का, मुलांची जी शाळा आहे ते हाफ डे आहे, म्हणजे अर्धा दिवस शाळा आहे. तर त्याच्यामुळे ज्ञानेचा काही टिफिन वगैरे नाही आहे. पण आता मला जेवण करायचं आहे. तर जेवणाला नेहमीप्रमाणे डाळ भात भाजी, त्यानंतर उसळ भात भाकरी, त्यानंतर भाजी भाकरी असते, तर कधी कधी कढी भात असते. तर हे सगळं खाऊन झालेलं आहे. आज काहीतरी वेगळं असं खायची इच्छा आहे. मग काय करायचं, तर मी आज वेगळी एक थाळी तयार करणार आहे, तीसुद्धा वेगळ्या पद्धतीने. तीसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. तर इथे मी काल रात्री चणे भिजत टाकले होते. आता हे जे चणे आहेत हे चणे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर हे चणे मी भिजत टाकल्यानंतर एक रात्रभर पूर्ण पाण्यात भिजत ठेवले होते. त्यानंतर सकाळी उठून मी त्यातलं पाणी चेंज केलं होतं. आता हे चणे आपल्या पाण्यासकट कुकरमध्ये ट्रान्सफर करायचे आहे. त्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि इथे मी अर्धा छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आणि छान मस्त झाकण लावायचं आहे कुकर आणि मंद गॅसवरती छान मस्त 25 मिनटं हे चणे बॉईल होऊन द्यायचे आहेत. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की चणे म्हणजे 25 मिनटामध्ये आपले चणे किंवा छोले छान मस्त सॉफ्ट असे होतात. मंद गॅसवरती छान मस्त शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मला आता स्टीम राईस करून घ्यायचा आहे. तर इथे मी कुकरमध्ये एक अशी होलांची प्लेट ॲड केलेली आहे. त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे कुकरमध्ये. एक लिंबाची फोड साईडला ठेवून दिलेली आहे. आणि हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जसं तुम्हाला जसं घरामध्ये तुम्ही ज्या प्रमाणामध्ये राईस बनवतात त्याप्रमाणे तुम्ही तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि अगदी थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर हा कुकरचा डबा आपल्याला या कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि झाकण लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे झाकण बघू शकता, जे कुकरचं झाकण आहे तर त्याच्यावरती ते काळं म्हणजे शिट्टीजवळ बराचसा भाग काळा पडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे असं की मी त्या कुकरमध्ये 3 ते 4 वेळा मी पोपटी केलेली आहे. एकदा चिकन पोपटी केलेली आहे, एकदा कोलंबी पोपटी केलेली आहे. त्याच्यामुळे तो कुकर थोडा काळा पडलेला आहे. तर आता या कुकरला मी स्टीम राईस करून घेण्यासाठी मी 2 शिट्ट्या देणार आहे मोठ्या गॅसवरती. इथे मी मला इथे फोडणीचं तेल तयार करायचं आहे, त्यासाठी मी लसूण आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे मी तडका बाउल घेतलेला आहे. तडका बाउलमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. छान मस्त जिरं राई गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. लसूण ॲड केल्यानंतर 3-4 मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये मिरची ॲड करायची आहे. आणि हा जो लसूण आहे तर लसूण छान मस्त आपल्याला ब्राऊन होईपर्यंत छान मस्त आपल्या तेलामध्ये म्हणजे होऊन द्यायचा आहे तो. तर आणि तुम्ही बघू शकता आपला हा जो लसूण छान मस्त असा ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण यामध्ये या वाटीमध्ये हा ऑइल ॲड करणार आहोत. तर हा आहे तडका ऑइल. तडका ऑइल म्हणजे यामध्ये आपण लसूण मिरची टाकलेला आहे आणि हा जो तेल आहे म्हणजे याला फोडणीचं तेलसुद्धा बोलतात. तर याच्यामध्ये तुम्ही मीठही ॲड करू शकता, पण मी राईसमध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे मी या काय बोलतात तडका ऑइल आहे त्याच्यामध्ये मी काही मीठ ॲड नाही केलेलं. तर इथे मी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची, आलं लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आपण आधी हे शेंगदाणे आणि हे जो खोबरं आहे तर आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं आधी छान मस्त तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. या भिड्याच्या तव्यावरती आपल्याला छान मस्त हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये आपण हा जो खोबरा आहे हा खोबरा आपण भाजून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगेल की कोणी कोणता तडका ऑइल बोलतात, कोण कोण त्याला आपलं फोडणीचं तेलसुद्धा बोलतात. आणि खूप जणं अगदी अगदी म्हणजे असं नॉर्मल असं राईस करून त्याच्यावरती हे फोडणीचं ऑइल टाकून सिम्पल असं राईस खातात. तर इथे शेंगदाणे आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे, खोबरा, त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आपल्याला पूर्ण सुकंच असं आपल्याला हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं सुकं वाटण तयार झालेलं आहे. कधी कधी आपण त्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करतो, पण असं सुकं वाटण करून तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा. भाजी खूप सुंदर आणि छान लागते.
तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल छान मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. ऑइल गरम करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायचं आहे. जिरा राई ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि छान मस्त व्यवस्थित हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सगळं फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो ॲड करून छान मस्त अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. तर तुम्हाला भाजी जशी तिखट हवी त्यानुसार तुम्ही मसाला ॲड करू शकता. इथे मी 1 चमचा मसाला ॲड केलेला आहे आणि माझा जो मसाला आहे तो आगरी शाही मसाला आहे. तर मी तो मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा पाणी मी या कढईमध्ये ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अगदी हे जे वाटण आहे वाटणाला ऑइल सुटेपर्यंत 5 मिनटं मंद गॅसवरती छान मस्त वाफ द्यायची आहे. इथे आपले चणे छान मस्त शिजलेले आहेत. मी कुकरमधून काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे दाबल्याबरोबर सॉफ्ट असे चणे आपले शिजून झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात की भाजीसाठी आपल्याला जी ग्रेव्ही हवी होती ती ग्रेव्ही छान मस्त तयार झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे चणे बॉईल करून घेतले होते ते चणे यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून अगदी 5 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तसंही आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झाली, म्हणजे शिजली होती, आपले चणेसुद्धा शिजलेले होते, म्हणजे आपण बॉईल करून घेतले होते चणे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त 5 मिनटं वाफ द्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली चण्याची अशी भाजी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही चण्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, सही लागते. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर किंवा अगदी तुम्ही पुरीबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकतात. तर आणि ही जी अशा पद्धतीची जी भाजी आहे ती मला खूप आवडते. तर तुम्ही आता इकडे बघू शकतात की एकीकडे आपला स्टीम राईससुद्धा तयार झालेला आहे.
तर मी आता हा जो कुकरचा डबा आहे या कुकरमधून काढून घेतलेला आहे. तर इथे आपला स्टीम राईससुद्धा तयार झालेला आहे. आता आपलं इथे मी मिरची आणि पापड तळून घेणार आहे. या ज्या मिरच्या आहेत तर मीठ आणि हिंग लावून ह्या मिरच्या सुकून घेतलेल्या आहेत मी उन्हामध्ये. तर तेच तर इथे मी अशा पद्धतीने हे पापड तळून घेतलेले आहेत आणि त्याच तेलामध्ये मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आणि या ज्या खारवलेल्या ज्या मिरच्या असतात त्या मला खूप आवडतात. इवन डाळ भाताबरोबर, भाकरीबरोबर या मिरच्या खूपच सुंदर आणि छान लागतात. तर मी तुम्हाला हे सांगेल की छान मस्त असं येल्लो स्टीम राईस, त्यानंतर फोडणीचं तेल, त्यानंतर त्याचबरोबर चण्याची सुकी भाजी आणि त्याचबरोबर पापड आणि मिरची, किंवा तुम्ही त्याऐवजी तुमच्याकडे लोणचं असेल किंवा इतर काही पापड वगैरे असतील तळण्यासाठी तुम्ही तेही तळू शकतात. आता माझ्याकडे उडदाचे पापड आहेत म्हणून मी उडदाचे पापड तळून घेतलेले आहेत. आता इथे आपली ही थाळी तयार झालेली आहे. तर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये हा जो येल्लो स्टीम राईस आहे तो आपल्या यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगते, हा येल्लो स्टीम राईस आणि यावरती तुम्ही फोडणीचं तेल टाकून खा, एवढं छान लागतं ना, म्हणजे तो कुरकुरीत झालेली मिरची, कुरकुरीत झालेला लसूण आणि त्याचबरोबर अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करून बघा. तर इथे या ताटामध्ये मी पापड, मिरची ॲड केलेली आहे, त्याचबरोबर भाजीची वाटीसुद्धा ॲड केलेली आहे. आणि या राईसवरती आपल्याला अशा पद्धतीने जो फोडणीचा जो तेल आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्पूनने स्प्रिंकल करून घ्यायचा आहे, पसरवून ॲड करायचा आहे. तर इथे आपली ही थाळी तयार झालेली आहे. तर खरंच कधी तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं असेल ना, तर अशा पद्धतीची ही थाळी नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला एक सांगेल की येल्लो स्टीम राईस, त्याचबरोबर आपलं फोडणीचा तेल, त्याचबरोबर चण्याची सुकी भाजी. तर ही चण्याची जी सुकी भाजी आहे तुम्ही ह्या तडका हे आपलं फोडणीचं तेल आणि राईस याबरोबर खाऊन बघा, अप्रतिम लागते. त्याचबरोबर या भाताबरोबर पापड आणि मिरची नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागते. तर अशी थाळी नक्की ट्राय करा, सगळ्यांना घरामध्ये आवडेल, काहीतरी वेगळं आणि डिफरंट. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.